मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, भाजपाच्या राजकारणाचा विचार केल्यास या पक्षाची शिस्त आणि धोरण यांची नेहमीच चर्चा असते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा भाजप नेहमी प्रवाहाच्या विरोधात राजकारण करतो असं सांगितलं जातं. त्यामुळे बऱ्याचदा पक्ष नेतृत्व देत असताना किंवा पदाधिकाऱ्यांची निवड करत असताना भाजपकडून धक्कातंत्राचा वापर होतो. राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, हरियाणा अशा अनेक राज्यातले मुख्यमंत्री निवडत असताना अचानक नव्या चेहऱ्यांना भाजपनं संधी दिल्याचं आपण पाहिलं. अनेक राज्यातल्या पक्षांचं नेतृत्व हे अचानक दुर्लक्ष झालेल्या नेत्यांना मिळतं असंही आपण पाहिलं. एकेकाळी ज्या नेत्यांना विधानसभेचं तिकीट नाकारलेलं असतं अशा नेत्यांना पक्षाकडून पुढे मोठी जबाबदारीही मिळते. याचंच उदाहरण सांगायचं झाल्यास 2019 साली विधानसभेचे तिकीट नाकारलेले भाजप नेते विनोद तावडे आणि चंद्रशेखर बावनकुळे या नेत्यांना सध्या मोठ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. तावडे हे भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, तसंच ते आता भाजपचे अध्यक्षही होऊ शकतात अशा चर्चा आहेत. तर बावनकुळे हे महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांच्याही नावाची राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी आता चर्चा सुरू आहे, अशीच चर्चा महाराष्ट्रात भाजपच्या नेत्या pankaja munde यांच्याबद्दलची होत आहे. फडणवीस केंद्रात आणि पंकजा राज्यात प्रमुख असतील अशा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगल्या आहेत. त्यातूनच pankaja munde यांना भाजपकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पुढे आणलं जाऊ शकतं अशी एक शक्यता व्यक्त होते आहे. बीड लोकसभेला pankaja munde पराभूत झाल्या, मात्र लगेचच त्यांना विधान परिषदेवर आमदार करण्यात आलं. पंकजांचा पराभव झाल्यामुळे obc समाजात मोठी तेव्हा नाराजी निर्माण झाली होती. त्यामुळे pankaja munde यांच्या ताकदीचा जर विचार केल्यास त्यांच्या मागे असणारा मोठा obc समाज असल्याचं बोललं जातं. मराठा आरक्षण प्रश्नाभोवती राज्यात मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे मराठा विरुद्ध obc असं वातावरण निर्माण झालेलं आहे. मराठा समाज प्रामुख्यानं महायुतीवर नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातली त्यात भाजपवर जास्त नाराज असल्याचं दिसतं आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange पाटील हे वारंवार भाजपच्या नेत्यांवर टीका करतात. विशेषतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ते जोरदार टीका करतात. नुकतंच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी महायुतीचा आणि भाजपचा पराभव करायचा आहे अशा पद्धतीचं वक्तव्यही केलं आहे. त्यामुळे भाजपच्या वतीनं आता सावध पावले टाकली जात आहेत. त्यातूनच obc नेत्यांना एकत्र करत obc मतदार भाजपकडे कसा येईल या संदर्भातलं नियोजन होतं आहे. कारण मराठा आरक्षण प्रश्नामुळे मराठा समाजाची मतं ही महायुतीला मिळणार नाहीत अशी एक शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करतायत. त्यामुळे ओबीसींना पूर्ण ताकदीनं भाजपच्या आणि महायुतीच्या बाजूने ओढायचं असेल तर obc चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी द्यावा लागेल अशी चर्चा आता भाजपमध्ये आहे. त्यामुळे pankaja munde यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या चर्चा आता जोरदार होत आहेत. मंडळी, pankaja munde भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार असू शकतात याचं पहिलं कारण म्हणजे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्रातला obc समाज एकत्र करण्यासाठी मोठे प्रयत्न केले. मंडल आयोग आणि obc आरक्षण मिळवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या obc नेत्यांमध्ये गोपीनाथ मुंडे यांचं नाव घेतलं जातं. त्यामुळे त्यांचीच कन्या असणाऱ्या पंकजा यांना देखील महाराष्ट्रातल्या obc समाजाचा मोठा पाठिंबा आहे आणि याच लोकप्रियतेचा विचार केल्यास पंकजा यांच्या नावाची चर्चा होत असल्याचं सांगितलं जातंय.
लोकसभा निवडणुकीमध्ये pankaja munde पराभूत जरी झाल्या असल्या तरी त्यांच्या पराभवाचं अंतर अगदी 5 ते 7 हजार मतांचं होतं आणि त्यांच्या पराभवानंतर बीडमध्ये अनेक नाराज असलेल्या वंजारी समाजातील त्यांच्या कार्यकर्त्यांनी आत्महत्याही केल्याचं आपण पाहिलं. यावरूनच त्यांच्या लोकप्रियतेचा अंदाज येतो. प्रामुख्याने मराठा विरुद्ध obc असं विधानसभेला वातावरण राहिल्यास भाजप obc नेत्यांना महत्त्व देण्याची शक्यता आहे. त्यामुळेच प्रबळ असणारा obc चेहरा म्हणून pankaja munde यांच्याकडे पाहिलं जात आहे. सद्यस्थितीला महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात निवडणुका लढवेल असं सांगितलं जात आहे, ज्यातून शिंदे यांच्यामुळे मराठा समाजाचं ध्रुवीकरण करण्यास भाजपला मदत होईल. राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षामुळे देखील अनेक मराठा नेते आहेत आणि त्यामुळे त्यांच्याही नेत्यांच्या मदतीने विधानसभेला सामोरं जाण्याची शक्यता आहे. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर राज्याचं नेतृत्व भाजपकडे येण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. अशा वेळी obc चेहरा म्हणून मुख्यमंत्री पदासाठी दिला जाऊ शकतो अशी शक्यता आता व्यक्त करण्यात येते. तसंच भाजपकडून pankaja munde यांना मुख्यमंत्री करून obc मतांना कायमस्वरूपी आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, भाजपकडून pankaja munde यांना मुख्यमंत्रीपद देण्यात येईल याबद्दल आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाला इथंच थांबण्याचा. पाहत रहा news tapu.